अपहरण केलेल्या अल्पवयीन पीडित मुलीची अहमदनगर शहरातील कोतवाली पोलिसांनी बारा तासात सुटका केली आहे. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोतवाली पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्यातील पीडित मुलगी अल्पवयीन होती, तर आरोपी हा विधी संघर्ष बालक असून संबंधित आरोपीकडे पैसे नव्हते आणि तो अज्ञान असल्याने यातील पीडित मुलगी हिची सुरक्षा आणि तिच्यासोबत कुठे बाहेर असताना कोणताही गैरप्रकार घडू नये याकरिता महिला सुरक्षा अनुषंगाने कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा तात्काळ तपास लावणं गरजेचं होतं. त्यामुळे नगर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या आदेशानुसार कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाला तपास करण्याचे आदेश दिले. यातील पथकाकडे आरोपीबाबत कुठलीच माहिती नसताना बेसिक पोलिसिंगचा वापर करत आरोपीचे नातेवाईक आणि आरोपी जवळील मित्र यांचा पथकानं शोध घेत त्यांच्याकडे बारकाईनं तपास केला असता त्यातील एका मित्राला आरोपीने पैशाची मागणी केली असता त्या मित्राकडे अधिक चौकशी केली असता संबंधित गोष्टीचा बारकाईनं तपास करून पीडित मुलगी आणि विधी संघर्ष बालक हे कर्जत रेल्वे स्टेशन, जिल्हा रायगड येथे असल्याची माहिती मिळाली. त्यावर गुन्हे शोध पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन तेथील कर्जत रेल्वे पोलिसांची मदत घेत पीडित मुलगी आणि विधी संघर्ष बालक आणि त्यांचा एक अल्पवयीन मित्र यांचा कर्जत रेल्वे परिसरात शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांना पुढील तपासकामी अहमदनगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशन येथे घेऊन आले. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे हे करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.